नमस्कार मित्रांनो, आपण आज आपल्या शेतामध्ये होल ड्रिल करणार आहोत, बोर ड्रिल. बघू शकता आपण दगड रोवून घेतलेला आहे मित्रांनो आणि गाडी सेट होत आहे मित्रांनो. बघू शकता आपण आपल्या हरभऱ्याच्या शेतामधून गाडी घातलेली आहे मित्रांनो. थोडंसं नुकसान झालेलं आहे मित्रांनो, तरी आपल्याला पाण्याची गरज असल्या कारणाने आपण बोर ड्रिल करत आहोत मित्रांनो. बघू शकता हाय प्रेशरची गाडी आपण सेट करत आहोत मित्रांनो. गाडी सेट होत आहे मित्रांनो आणि केसिंगसाठी आपण ड्रिल करणार आहोत सुरुवातीला. केसिंग म्हणजे मित्रांनो वरती जी पांढरी पाईप दिसते ती लावण्यासाठी मित्रांनो ड्रिल करतो आपण. ते ड्रिल होत असताना बघू शकता मित्रांनो, काळा पाषाण लागल्या कारणाने भरपूर अशा प्रमाणात धुरळा येत आहे मित्रांनो. बघू शकता ऑटोमॅटिक गाडी असल्यामुळे पायपा वगैरे ऑटोमॅटिक येत आहेत पुढं. बघू शकता मित्रांनो, एकशे चाळीस फुटाला आपल्याला पाणी लागलं आहे थोडंसं, बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो परत धुरळा यायला चालू झालं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकशे सहा चाळीस फुटाला मित्रांनो हा चिखल राड यायला चालू झाले आहे मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो, राड येते प्र मोठ्या प्रमाणात. इथून पुढे कंटिन्यू मित्रांनो एकशे साठ फुटापर्यंत, एकशे साठ ते एकशे ऐंशीपर्यंत मित्रांनो अशीच राड येत राहिलेली आहे मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो, चिखल येत आहे बाहेर, अगदी काळा खडक लागलेला होता मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, एकशे साठ फुटाला असा अशा प्रकारे चिखल राड बाहेर फेकली जात होती मित्रांनो. इथूनच आपल्याला पाणी लागायला सुरुवात झाली मित्रांनो. आणि बघू शकता एकशे ऐंशी फुटाला मित्रांनो भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाणी लागलेलं आहे मित्रांनो. बघू शकता एकशे ऐंशी फुटाला मित्रांनो. इथून पाईप बदलायला चालू आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता त्याच्यानंतरची पाईप टाकल्यावर मित्रांनो बघू शकता आणखीन आपलं पाणी वाढलेलं आहे मित्रांनो. बघू शकता पाटाने वाहत आहे पाणी मोठ्या प्रमाणात मित्रांनो. आपल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये पूर्णपणे बघू शकता पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, भरपूर असं मोठ्या प्रमाणात पाणी लागलेलं आहे मित्रांनो. तीन चार इंची पाणी असू शकतं आपलं मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो.
आपल्याला मित्रांनो बोरची गरज पडली कारण आपल्या विहिरीचं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे मित्रांनो. आपल्याला तीन दिवसाची पाळी होती आणि विहिरीचं पाणी कमी होत असल्याकारणाने आपण बोर मारण्याचा डिसिजन घेतला मित्रांनो. आणि पाणी असल्याशिवाय शेती सिंचन स्व शक्य होत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण पाणी हवं असल्यामुळे आपण बोर मारण्याचा विचार केला. बघू शकता पाटाने मोठ्या प्रमाणात पाणी जाते मित्रांनो. एकशे दोनशे फुटापर्यंत मित्रांनो असंच पाणी कंटिन्यू राहिलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आणखी वाढतच गेलेलं आहे मित्रांनो अडीचशे फुटापर्यंत. बघू शकता आपल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये पाच सारटी जवळजवळ भिजलेली आहेत मित्रांनो. मित्रांनो आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असंच शेतकरी मित्रांनो सपोर्ट करत राहा. बघू शकता मित्रांनो मोठ्या प्रमाणात पाटाचं पाणी चाललेलं आहे मित्रांनो. आपल्या शेतामध्ये बघू शकता पाणी बघू शकता मित्रांनो. दोनशे फुटाच्या नंतर मोठ अगदी भरपूर असं प्रेशर, जसं जसं खोली वाढत चाललेली आहे मित्रांनो तसं तसं पाण्याचं प्रेशरही वाढत चाललेलं आहे बघू शकता. त्याच्यानंतर आपण अडीचशे फुटापर्यंत मारलेले आहे मित्रांनो, त्याच्यानंतर थांबवलेलं आहे आपण बघू शकता मित्रांनो. पाणी खूप मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे मित्रांनो आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण थांबवून व्यवस्थित आपला होल धुवून घेतलेला आहे मित्रांनो प्रेशरने. हाय प्रेशरची गाडी असल्यामुळे आपण व्यवस्थित आपला होल धुवून घेतलेला आहे मित्रांनो बघू शकता. बोरवेल क्लीन असलेलीच बरी, कारण नंतर दगड वगैरे अडकून अड अडकण्याची शक्यता असते मित्रांनो आणि नंतर मोटर सोडताना प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी होल व्यवस्थित क्लीन करून घेत जावा. बघू शकता मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे मित्रांनो आपल्याला. मित्रांनो आपण आता होल क्लीन करत करून घेत आहोत मित्रांनो. मित्रांनो होल क्लीन झाल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित मित्रांनो झाकून घ्यायचं आहे. आपण व्हिडिओत शेवटी पाहूया आपण. होल झाकून घ्यायचं कारण म्हणजे मित्रांनो एखादं छोटंसं जनावर वगैरे असू शकतं, नकळत जाऊन त्यामध्ये पडलं वगैरे, लहान मुले वगैरे फिरतात इकडे तिकडे, तेही पडू शकतात मित्रांनो. आणि आपल्या आजूबाजूला काही लोकांकडूनही आपल्याला धोका असू शकतो मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे झाकून घ्यायचं मित्रांनो त्याला. वरती एखादी.